आज पुन्हा सकाळी अगदी झुंजू वेळेला नर्मदाबाईने दर्शन दिलेले आहे. गरुडेश्वर या ठिकाणी आम्ही आलेलो असून अत्यंत रमणीय, अत्यंत सुंदर नर्मदामाईच्या सततच्या झुळझुळ आवाजामध्ये हा परिसर अत्यंत देखणा, अत्यंत सुंदर असा दिसत आहे. आम्ही सगळ्याजणी हे दृश्य डोळ्यापुढे साठवण्यासाठी अतिशय उत्सुक होतो आणि खूप सुंदर असा हा देखावा आम्हाला आता प्रत्यक्ष बघायला मिळाला आहे. नर्मदा माईचं ठिकठिकाणी दिसणारं विविध प्रकारचं रूपं डोळ्यात साठवताना अक्षरशः डोळे पाणावतायत. खूप छान. जय गुरुदेव दत्त.